Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदात व मजेमध्ये जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणाले होते की आम्ही उद्या गावाला जाणार आहोत. तर आता गावालाच जाण्यासाठी निघालो होतो. तर लवकरच निघायचं होतं, परंतु उशीर झाला. आता वाजलेच साधारण 2:15 आणि आता आम्ही निघत आहोत. तर सर्व तयारी झालेली आहे. ओवीने इथे पाण्याची बाटली घेतलेली आहे भरण्यासाठी. जबरदस्त गावाला निघते आता जायला. आणि तिथे पण आज जो उत्सव होतो आमच्या गावाला, तर तो देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. गावाला जाण्यापूर्वी चारवीने सोसायटीतील गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. त्यानंतर मग आम्ही गावाला जायला निघालो. तर गावाला गेल्यानंतर तिथे वेणीवाला आला होता, त्याच्याकडे गजरे आणि वेण्या होत्या. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे काळ्यासाठी आम्हाला इथे वेण्या घ्यायच्या होत्या. तर जाऊबाईंनी एक वेणी घेतली, मी एक वेणी घेतली आणि मुलींसाठी इथे गजरे घेतले. तर इथे मी बसली होती चुलत जावेच्या घरी. माझ्या साडीला एका फॉल लावायचा बाकी होता, तर तो मी लावत बसली होती. निघाले मंदिरामध्ये जाण्यासाठी. तर इथे साडी वगैरे मी चेंज केलेली आहे, मुलींनी पण ड्रेस चेंज केलेले आहेत आणि जाऊबाई अगोदरच गेलेले आहेत, हरिपाठ चालू आहे. तर मी आता चालले आरतीचं ताट घेऊन. आमच्या इथे दीपोत्सवाचा मोठा कार्यक्रम होतो. सर्व महिला खूप छान अशा नटून थटून येत असतात. तर आता माझं पण सर्व आवरलेलं आहे, फक्त घरातला आता दिवा लावते पहिले आणि आरतीचं ताट घेऊन जाते. चला, तो काय लावू का? थांबे लावते.
मम्मी मी
चारवीने जो नेकलेस घालायला घेतला आहे तर तो चारवीला तिच्या दीदीने आणलेला आहे. तर ओवीला पण सेमच आणलेला आहे नेकलेस आणि तिने पण तोच घातला आहे.
नो माई.
आणि दोघींना पर्स देखील सेमच आणलेले आहेत, कारण दोघींमध्ये वाद होऊ नये असं वाटत होतं. दीदी म्हणजे यांच्या काकांची मुलगी, तर ती तिच्या सासरी असते, तर तिनेच त्यांच्यासाठी पर्स आणि नेकलेस आणून ठेवले होते इथे, कारण सप्त्याला जेव्हा पण मुली येतील तर तेव्हा त्या घालतील. आणि त्यांच्या त्या फ्रॉकवर देखील बरोबर मॅच झालेले आहेत.
मी घालू घालून जाऊ प्लीज.
आणि हे ठेव. <laughs> ओवी पर्स जेव्हापासून अडकवली तेव्हापासून ती सोडतच नाही पर्सला.
दोन्ही पर्स तीच घेऊन बसली.
आता मंदिरात जायचे तरी तिला पर्स पाहिजे.
नाही मी
काल पण तिला तिथे पर्स मिळाली, ती सुद्धा येताना ती घेऊन आले बरोबर. आणि आता इथे पुन्हा पर्स मिळाली तर ती पण तिने घेतली. ही काल मिळालेली पर्स.
अरे ते किती
एवढा पर्स नको, चल ठेव.
तिच्याकडे तीन तीन पर्स.
चला चला. बाहेर आता अंधार पडलाय, तर बाहेरच्या पण लाईटी लावायचे, तर त्या लावून घेते आता. आमचं सर्व देवघर इथे आहे.
मम्मा, आता जाऊ मी एकटी जाऊ?
हा जा ना, मी आले, जा. मला दिवा लावू दे.
अहो, तुम्ही आलात केव्हा? काय हो, तुम्ही केव्हा आलात? हा? 3 दिवस झाले का? पण मी काय करतो?
इथे आरतीचं ताट देखील बनवून ठेवलेलं आहे. फक्त आता त्यामध्ये हळद कुंकू आणि तांदूळ घ्यायचेत आणि अगरबत्ती. तर आता पहिले देवपूजा करून घेते आणि मग आरतीचं ताट ज्या वस्तू मला त्यामध्ये ठेवायचे तर त्या ठेवते आणि लगेचच मंदिरामध्ये जाते, कारण आता हरिपाठ पण संपत आलेला आहे. कारण हरिपाठ संपलं की लगेचच दीपोत्सव सुरू होतो. पूर्वी जसं असायचं देवघर तर त्याच पद्धतीचं देवघर आहे. इथे आहे बालाजी, त्यानंतर विठ्ठल रुक्माई, ज्ञानेश्वर महाराज, अष्टविनायक, शनी शिंगणापूरचे हनुमंत, तर सर्वांचे इथं आहे. पूर्वी असेच ओटीवरती फोटो लावले जायचे, म्हणजे देवघर शक्यतो असा ओटीवरच असायचा. तर आमचं घर खूप जुन्या पद्धतीचं आहे म्हणून मग आमचं देवघर असं बाहेर आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आमचं देवघर गावाकडचं ते नक्की मला सांगा. ओवी गेली मगाशीच, आता आम्ही आणि चारवी निघालो आहोत आरतीचं ताट घेऊन. मग आलं ना तिथे ठेवूयात ना.
परत.
दरवाजा काय गरज आहे, दरवाजा लावतो. अगं बघ झाले सुरुवात, चल जाऊयात, चला लवकर. लॉक नको करू, कडी घे खेचून. गावाकडे हे बरं असतं, लॉक जरी नाही केला तरी काही प्रॉब्लेम नसतो, फक्त दरवाजे ओढून घेतले तरी होतं. का तर कुत्रा मांजरा वगैरे जाऊ नये घरामध्ये यासाठी. गावाची जी वेश आहे तर वेशीच्याच बाजूला मारुतीरायांचं मंदिर आहे आणि मंदिरामध्ये 5 दिवसाचं गणपती बाप्पांचं आगमन होतं आणि हा तिसरा दिवस आहे सप्त्याचा. सप्ताह 3.5 दिवसाचा असतो. इथे सर्व महिला आलेल्या आहेत आरतीचं ताट घेऊन आणि प्रत्येक महिलेला मेणबत्ती दिली जाते. यानंतर अंधार केला जातो आणि ती जी मेणबत्ती दिलेली आहे तर ती पेटवली जाते. इथे माझं नाव पुकारला होता माझा सत्कार करण्यासाठी, परंतु माझ्याऐवजी ओवीच जाऊन बसली. ओवीला काय मी सांगितलेलं नव्हतं तर तिचं तीच जाऊन बसली खुर्चीमध्ये आणि तिचा इथे सत्कार केलेला आहे माझ्या जाऊबाईंनी, म्हणजे तिच्या आईने.
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, वासुदेव हरी वासुदेव हरी, मंगल मूर्ती मो.
अजून एकदा थांबा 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 थांबा. आपला आवाज हळदीपर्यंत पोहोचला पाहिजे, कारण का दुसऱ्या टप्प्याला आपली सुरुवात होणार.
दीपोत्सवाचा कार्यक्रम झाला, त्यानंतर आम्ही जेवायसाठी इथे आलेलो आहोत. तर ओवी बसलेली आहे इथे जेवायला. आज जेवणामध्ये वरण भात, कोबी चणा डाळ आणि पापड आहे. गावातील प्रत्येक व्यक्ती आपापल्या पद्धतीने इथे पंगत देत असतो आणि माघी गणेशोत्सवाला दोन्ही टाईम इथे पंगत असते आणि गावातील प्रत्येक व्यक्ती आपापल्या परीने इथे काम करत असतो आणि खूप मजा येते 5 दिवसामध्ये गावाला. नुकतंच मी देखील आता जेवून आलेली आहे आणि तुम्हाला पण दाखवलं की गावामध्ये कसं सर्व एकत्र येऊन कार्यक्रम हा साजरा करत असतात. तर 3.5 दिवसाचा सप्ताह असतो, तर उद्या काळ्याचा दिवस आहे, म्हणजे अर्धा दिवस उद्याचा, म्हणून मग 3.5 दिवस. गणपती आल्यानंतर दुसऱ्या दिवशी सप्ताह बसला जातो. सप्त्यामध्ये हरिपाठ, कीर्तन, त्यानंतर काकड आरती हे सर्व होत असतं. आता जेवण झाल्यानंतर आता कीर्तनाला सुरुवात होणार आहे. तर आता मी घरी आले, इथे माझ्याबरोबर बसले, जी नेहमी माझ्याबरोबर असते. ओवी घेऊन आले आईस्क्रीम.
की तुला पाहिजे ना? मी माझ्यासाठी आत्या, आत्या दीदी.
नाही, असं नाही बोलायचं, आत्या बोलायचं. हां, आत्या दिदी. कोणी दिली तुला आईस्क्रीम?
मी घेतली.
तू घेतली? मग मगाशी पण खाल्ली ना?
ऐकते. हा.
मग
अरे
मग पर्स पर्स हात नाही लावायचं, पैसे आहेत त्यात मग. हो, एवढे पैसे दाखव, किती पैसे दोघीकडे.
मम्मा तर मी आले.
आता कीर्तन वगैरे झाल्यानंतर मग सर्व घरी आपापले आल्यानंतर रांगोळ्या वगैरे काढतात, कारण उद्या पालखीचा जो स्वागत आहे तर ते प्रत्येक घराच्या समोरून पालखी जाते, म्हणून मग प्रत्येक घरोघरी रांगोळ्या काढल्या जातात. तर आता कीर्तन सुरू झाल्यानंतर साधारण कीर्तन संपायला 11 साडेअकरा होतील, मग त्यानंतर आल्यावर रांगोळ्या काढल्या जातील. तर रांगोळ्या काढता काढता पण इथे पण उशीरच होतो, कारण 12-1 वाजतातच झोपायला. तर आज देखील आमचं जागरण होणार आहे.
बघ, फक्त 20 रुपयाच आहे.
तर आता मी ही साडी चेंज करते आणि नॉर्मल कपडे घालते आता, कारण साडीमध्ये गरम पण होतोय थोडं.
मम्मा, 20 रुपयाचाच आहे.
आणि आत्ता इथे बसलं तर जास्त हवा वगैरे पण नाही आहे ना, तर नाहीतर मग आमच्या गावाला तशी भरपूर अशी थंडी होती 2 दिवसापूर्वी. मिस्टर इथे येत होते तर बोलत होते स्वेटर घेऊन जावं लागेल, परंतु इथे पण आता काही जास्त थंडी राहिलेली नाही आहे. आता बरीचशी थंडी कमी झालेली आहे, तर स्वेटरची तर आता काही गरजच नाही आहे. तर चल जाऊयात ना, तू पण चेंज करते ना कपडे?
कुठं का? हा हा.
कर ना झोपताना कशाला हे पण काढ. तर कीर्तनाला जाते आई बरोबर, जा आणि तिथं जाऊन झोपशील. आता कीर्तन सुरू होईल बघ, जेवण झालं की.
हम्म.
आता आपण गेलो तर सेकंड पंगत होती ना.
हम्म.
जाते तू? येतेस ना? हां ये ये, मी आहे, ये. मी पण आता ये साडी चेंज करते.
ठीक आहे.
तू खा ना.
नको, तू खा. First bite my mom.
सुन्यामध्ये काय मिक्स करणार आहे? चारवीला रांगोळ्या काढायला खूप आवडतात, म्हणून मग ती इथे शेजारच्या काकीच्या इथे रांगोळी काढत बसलेली आहे. मी मात्र माझ्या हातावर mehndi काढून घेण्यासाठी बसली होती, तर माधुरीने माझ्या हातावरती खूप छान अशी mehndi काढली. त्यानंतर मी तुम्हाला इथे दाखवते, mehndi काढून झाल्यानंतर रांगोळ्या देखील यांच्या पूर्ण झालेल्या आहेत. तरी शेजारच्या जाऊबाईंच्या इथे काढलेली रांगोळी, त्यानंतर ही इथे चारवीने रांगोळी काढली आणि ओवीने पण मध्ये मध्ये इथे रांगोळी काढलेली आहे. तर तुम्हाला मी ते दाखवते, आमच्या घराच्या समोरची ही रांगोळी आहे. ओवी आणि मानवी दोघी इथे आता रांगोळी काढत आहेत. वा वा मस्त.
अरे अरे, तर काय?
माझ्या हातावरची mehndi पूर्ण करून झाल्यानंतर मी इथे शेजारच्या घरी बसली होती रांगोळी काढण्यासाठी. तर ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली मला सांगायला विसरू नका. यापुढील व्हिडिओ असणार आहे पालखी सोहळ्याचा आणि सोसायटीतील गणपती विसर्जनाचा, तर तो देखील पाहायला विसरू नका. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.